काय म्हणणार आहे? काळे मिरे पांढरे मिरे. पहा आता तो म्हणणार आहे काळे मिरे पांढरे मिरे, पण तुम्ही सुद्धा त्याच्यासोबत म्हणायचे. कुणाच्या सोबत म्हणायचे? पपेटच्या सोबत म्हणायचं. आता पपेटची स्पीड जशी असेल त्याच स्पीडने तुम्ही काळे मिरे पांढरे मिरे असं म्हणणार आहे. त्याच्या स्पीडकडे तुमचं लक्ष पाहिजे. आपल्याला कुणासोबत म्हणायचे? पपेट सोबत म्हणायचे. काळे मिरे पांढरे मिरे. पपेट काय म्हणतोय आपला? छान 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 छान. हे पपेट दादा, आमच्या आपल्या बालदोस्तांना शाबासकी दे बरं पाहू. छान. बालदोस्तांनो, तुम्ही माझ्यासोबत छान म्हटलात बरं का, म्हणून तुमच्यासाठी ही छान शाबासकी. शाबाश शाबाश शाबाश.